devendra fadnavis साहेबांनी 2014च्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा धनगर समाजाला फसवलेलं आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणार होते. 10 वर्ष झालं मुख्यमंत्री पद भोगलं, परंतु अजूनही धनगरांना आरक्षण दिलेलं नाही. आज चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, जी चौंडी राजमाता अहिल्याराणी होळकरांचं जन्मगाव आहे. परत धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम आणि वांझोट्या बैठका घेण्याचं काम सरकारनं करू नये. जर सरकारमध्ये नीतिमत्ता असेल, नैतिकता असेल, तर धनगर समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश घेऊन आज चौंडीमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde साहेबांनी उपस्थित राहावं. अन्यथा परत एकदा पुढचे 5 वर्ष धनगरांना आरक्षण द्यायचं नाही आणि आपण फक्त धनगरांना फसवायचं, हाच एक राष्ट्रीय कार्यक्रम जर सरकारचा असेल तर ही बैठक फक्त बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे असं म्हणावं लागेल. devendra fadnavis साहेब, आता तरी केंद्रात आणि राज्यात तुमची सत्ता आहे, धनगर समाजाला फसवू नका.